हिशोब कोणाचाच ठेवायचा नाही, वेळेला सगळ्यांचे हिशोब चुकते करायचे, असं काहीसं सुजय विखे मध्यंतरी बोलले होते. राधाकृष्ण विखे पाटील यांच्या राहत्यात झालेल्या विजय सभेत तर सुजय विखेंनी आपला स्वभावच सांगून टाकला होता. सुजय विखे यांच्या याच भाषणाची राज्यभर चर्चा झाली, कारण गेले 2-3 वर्ष सुजय विखेंना कोंडीत पकडण्याची संधी ना विरोधकांनी सोडली ना पक्षातील विरोधकांनी. त्यामुळे आता राज्यसभेसाठी सुजय विखे विवेक कोल्हेंना प्रमोट करतील का? कोल्हेंनी पुढे केलेल्या समझोत्याचा हात हातात घेतील का? हे प्रश्न पडू लागले आहेत. याच प्रश्नांची उत्तरे शोधण्याचा आमचा हा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahilyanagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. 2019च्या लोकसभेला उत्तरेत कार्यक्षेत्र असलेल्या सुजय विखेंनी दक्षिणेत उभे राहून दिमागदार विजय मिळवला. त्यावेळी त्यांना त्यांचा पूर्वीचा काँग्रेस पक्षही सोडावा लागला. भाजपमध्ये नव्याने दाखल झालेल्या विखे कुटुंबाला त्यावेळी पूर्वीच्या भाजपच्या नेत्यांनी लगेच ॲक्सेप्ट केले नाही. नव्या जुड्यांचे धागे त्यावेळी जुळले नाही आणि त्यानंतर लगेचच झालेल्या विधानसभा निवडणुकीत भाजपच्या 5 विद्यमान आमदारांचा पराभव झाला. त्यात अकोल्याचे वैभव पिचड, कोपरगावच्या स्नेहलता कोल्हे, राहुरीचे शिवाजीराव कर्डिले, नेवाशाचे बाळासाहेब मुरकुटे आणि कर्जत जामखेडच्या राम शिंदे यांचा समावेश होता. या पाचही जणांनी त्यावेळी आपल्या पराभवाचे खापर विखे कुटुंबावर फोडले. हे प्रकरण चांगले गाजले व थेट राज्यातील श्रेष्ठींपर्यंत गेले. आता या सगळ्या प्रकारानंतर नेवाशाचे मुरकुटे, अकोल्याचे पिचड हे नेते सक्रिय राजकारणातून बरेच लांब फेकले गेले. परंतु कर्डिले व राम शिंदे यांनी कधी हात मिळवणी करत तर कधी विखेंच्या सोबत राहत पुन्हा सत्ता मिळवली. म्हणजेच या सर्वांचे विखेंशी पॅचअप झाले. परंतु या सगळ्यात कोपरगावचे कोल्हे घराणे मात्र विखेंपासून दूर राहिले. या 5 वर्षात कोल्हेंनी भाजपात राहून देखील विखेंशी जुळवून घेतले नाही. आपल्या आईच्या पराभवाचा राग युवा नेते विवेक कोल्हे यांच्या डोक्यात राहिला. त्यानंतर गणेशनगर साखर कारखाना किंवा राहता तालुक्यातील 5 ग्रामपंचायती अशा 2 निवडणुकात कोल्हेंनी विखेंना धोबी पछाड दिली. त्यानंतर लगेच पुढच्या पंचवार्षिकला विखेंचा निलेश लंके यांनी पराभव केला. त्यावेळीही लंकेंसोबत असलेल्या विवेक कोल्हेंच्या मैत्रीची चांगलीच चर्चा झाली. त्यापूर्वीही मंत्री राधाकृष्ण विखे हे निधी दुजाभाव करतात असा थेट आरोप करून विवेक कोल्हेंनी पालकमंत्र्यांविरोधात केलेले आंदोलनही चांगलेच गाजले होते. त्याच काळात 2 वर्ष विखेंना सलग 2-3 निवडणुकात पराभव पाहावा लागला होता. मात्र आता विखेंचा बॅड पॅच गेला. विधानसभेत मंत्री राधाकृष्ण विखे यांचा दणदणीत विजय झाला. शिवाय कॅबिनेट मंत्रीपदही व पालकमंत्रीपदही अशी दोन्ही खाती त्यांच्याकडे आली. सध्या विखेंची जिल्ह्यात चलती आहे. हिशोब चुकता करायचा हा शब्द सुजय विखेंच्या तोंडून अनेकदा नगरकरांनी ऐकलाय. ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरातांचा पराभव की खासदार पत्नी राणी लंके यांचा पराभव, ही सगळी याच हिशोब चुकता करण्याची उदाहरणे आहेत असेही बोलले गेले. आता सुजय विखे यांनी त्यांचे पुनर्वसन करण्याची गळ जिल्ह्यातील महायुतीच्या आमदारांना घातली. ज्येष्ठ नेते शिवाजीराव कर्डिले यांनीही 2 दिवसापूर्वी सुजय विखेंना राज्यसभेवर पाठवण्याची आमची तयारी सुरू असल्याचे पत्रकारांना सांगितले.
राज्यसभेवर विवेक कोल्हेंचे पुनर्वसन होईल असे बोलले जात असताना आता सुजय विखेंनी या पदावर दावा सांगितल्याने सुजय विखे कोल्हेंचा हिशोब चुकता करतायत का, असा प्रश्न नगरकरांना पडलाय. त्यातच गुढीपाडव्याच्या दिवशी ज्येष्ठ नेते बिपिन कोल्हे यांनी कोपरगाव तालुक्यातील सर्व विरोधकांना साथ घालत एकत्र येण्याचे आवाहन केले. खुद्द सुजय विखे यांचे मामा राजेश परजणे यांनाही त्यांनी एकत्र येण्याचे आवाहन केले. वास्तविक बिपिन कोल्हे यांनी कोपरगावच्या पाणी प्रश्नासाठी सर्वांनी एकत्र यायचे आवाहन केले असले तरी कोल्हेंनी पुढे केलेल्या या हाताचे अनेक अर्थ काढले आहेत. सुजय विखेंचे पुनर्वसनाचे आवाहन आणि ज्येष्ठ नेते बिपिन कोल्हेंची साथ या दोन्ही घटनांची सांगड घातली गेली. 2027ची राज्यसभा विवेक कोल्हेंना व 2029ची लोकसभा सुजय विखेंना अशी ही चर्चा सुरू झाली. आता हिशोब चुकता करण्याचा सुजय विखेंचा स्वभाव असल्याने कोल्हेंनी पुढे केलेल्या मैत्रीच्या हाताला ते सकारात्मक प्रतिसाद देतील का, हा खरा प्रश्न आहे. राजकीय विश्लेषकांच्या मते युवा नेते विवेक कोल्हे व युवा नेते सुजय विखे हे एकत्र आले तर नगर जिल्ह्यात भाजपाला पुढची 25-30 वर्षे अच्छे दिन राहतील. हे दोन्ही नेते युवा असल्याने नगर जिल्ह्याच्या विकासाचा एक माइलस्टोन सेट होईल. कोल्हेंच्या आवाहनाला सुजय विखे प्रतिसाद देतील असे काहींना वाटते. मात्र ज्यांना सुजय विखेंचा स्वभाव माहीत आहे ते सुजय विखे पट्ट्यात आल्यावर सोडत नाही असेही सांगतात. सुजय विखे व विवेक कोल्हे एकत्र येतील का? मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.